श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 28 डिसेंबर 2023, मार्गशीर्ष कृष्ण द्वितीया. आज गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृताचा मुहूर्त उत्तर रात्री 1 वाजून 3 मिनिटांपासून सकाळी 7 वाजून 12 मिनिटांपर्यंत आहे. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी तुम्हाला सहाय्यभूत ठरेल. आर्थिक स्थिरता लाभेल. नवीन वस्तूंच्या खरेदी करत असताना, नवीन गुंतवणूक करत असताना आज सावधपणे निर्णय घ्यावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना आज कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. प्रलंबित कामांचा आज पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी ज्या मंडळींची कामं अडकलेली आहेत अशा मंडळींनी आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आज भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण आहे. त्यामुळे आर्थिक स्थिरता, सामाजिक प्रतिष्ठा, कौटुंबिक सौख्य या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. महत्त्वाचे निर्णय घेत असताना सर्वांचं सहकार्य कसं प्राप्त होईल याकडे आज तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. कुठलाही महत्त्वाचा निर्णय आज तुम्ही सावधपणे घ्यावा. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला प्रतिकूल ग्रहमान आहे. त्यामुळे शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आज आर्थिक लाभाचं ग्रहमान आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही प्रयत्न करत होतात, विचार करत होतात, त्या दृष्टीनं आज तुमची वाटचाल सुरू झालेली असेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना आज कार्यक्षेत्रामध्ये मोठा मान सन्मान प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता लाभेल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वरिष्ठांची मर्जी आज तुमच्यावर राहील. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. प्रलंबित कामांचा आज पाठपुरावा करावा. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींना भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण आहे. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज महत्त्वपूर्ण निर्णयांचा पाठपुरावा करता येईल. नवीन योजना राबवत असताना, आर्थिक निर्णय घेत असताना आणि प्रवासामध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या कौटुंबिक सौख्याचा, स्थिरतेचा तुम्ही विचार करत होतात त्या स्थिरतेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवविवाहितांसाठी, ज्यांची लग्न जमणार आहेत अशा मंडळींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. साडेसातीची तीव्रता आज वाढलेली असेल. विरोधकांच्या कारवाई आज वाढण्याची शक्यता आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.
कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण हे आर्थिक स्थिरता देणार आहे. आज तुमचे व्यावसायिक निर्णय योग्य ठरतील. पुनर्वसू नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला भाग्यवृद्धी करणारं ठरेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आज चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं तुमचा उत्साह वाढलेला असेल. नवीन योजनांचा पाठपुरावा करता येईल आणि त्यांची अंमलबजावणीही करता येईल.